फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि बजेट जे असणार आहे, बजेट बजेट सगळ्यांना तेच पाहिजे, बजेटच पाहिजे. आणि आहे ना, तुमच्याच बजेटमध्ये आहे. फक्त आणि फक्त पाच लाखामध्ये हे प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. पंधरा एकर मधला हा प्लॉट आणलेला आहे. प्रारंभ झालेला आहे म्हणून आपण इथं आज दिसत आहे. आणि बघायला गेलं कमी रेट आहे, कमी भाव आहे, कमी बजेटचे हे प्लॉट आहे. आणि बघायला गेलं फार्म हाऊस प्लॉट आहे. फार्म हाऊस तुम्ही बघू शकता, जबरदस्त तुमच्यासाठी हा लोकेशन आहे. तुम्ही बघा माझ्याबरोबर, तुम्ही बघा कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला काय काय दिसतं तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती. हे समोर एम I D C आहे. कुठली एम I D C आहे ओळखा पाहू, नाही ओळख ओळखतात. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकतात हे प्लॉट. आणि प्लॉट नुसते प्लॉट नाही राव, नेचर सिटी नाव आहे. श्री दत्त प्रॉपर्टी ह्यांनी हे प्लॉट तुमच्यासाठी अरेंज केलेले आहे. अहो एकदम जबरदस्त लोकेशन आहे. लोकेशन जाणून नाही घेणार का? अहो लोकेशन पण जाणून घ्या. ई एम I काय असणार आहे? हा ई एम आयवरती हे प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. अजून एक रिक्वेस्ट करणार आहे की नवीन तुम्ही आले असाल आमच्या या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईबचं बटन अवश्य दाबायचं, कारण की आज pune property views तुमच्यासाठी फक्त अर्ध्या डाऊन पेमेंटमध्ये हे इन्व्हेस्टमेंटवाले प्लॉट तुमच्यासाठी आणलेले आहे. आणि बघायला गेलं आज कमीत कमी रेटमध्ये, कमीत कमी भावामध्ये हे प्लॉट आणण्याची कोशिश केलेली आहे. नगर रोड जो आहे ना, इकडून फक्त किती पाच मिनिटाच्या अंतरावर उरतो. फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर नगर रोड राहणार आहे. जास्त लांब जायची जरूरत नाही, दहा दहा वीस वीस किलोमीटर. आणि बघायला गेलं आज इंटरनेटवर तुम्ही गुगलवरती किंवा कुठं पण यूट्यूबवरती, इन्स्टावरती सर्च करा, प्लॉटिंग राहिले का नाही राहिलेले. पण श्री दत्त प्रॉपर्टी यांनी तुमच्यासाठी पंधरा एकर मधला हा प्लॉट आणलेला आहे. प्रारंभ झालेला आहे म्हणून आपण इथं आज दिसत आहे. आणि बघायला गेलं कमी रेट आहे, कमी भाव आहे, कमी बजेटचे हे प्लॉट आहे. आणि बघायला गेलं फार्म हाऊस प्लॉट आहे. फार्म हाऊस तुम्ही बघू शकता, जबरदस्त तुमच्यासाठी हा लोकेशन आहे. तुम्ही बघा माझ्याबरोबर, तुम्ही बघा कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला काय काय दिसतं तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती. हे समोर एम I D C आहे. कुठली एम I D C आहे ओळखा पाहू, नाही ओळख ओळखतात. अहो कोंढापुरी एम I D C आहे. नगर रोड जो आहे फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि बजेट जे असणार आहे, बजेट बजेट सगळ्यांना तेच पाहिजे, बजेटच पाहिजे. आणि आहे ना, तुमच्याच बजेटमध्ये आहे. फक्त आणि फक्त पाच लाखामध्ये हे प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. आणि पाच लाख पण द्यायची गरज नाही ना, पाच लाख पण द्यायची गरज नाही आहे. का पाच लाख गरज द्यायची नाही आहे? फिफ्टी पर्सेंट आपल्याला फक्त अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट करायचे. आता एवढे अडीच पण नाही का? आता आपण गेलं कासारी फाट्याला तर दहा दहा लाख रुपयाचे गुंठ्याचे प्लॉट चालू झालेले कासारी फाट्याला. आणि लोक बोलतात की एवढा पैसा कुठून आणायचं, तर तुम्हाला एवढे दहा लाख थोडी द्यायची गरज आहे. फक्त आणि फक्त अडीच लाख रुपये तुम्ही डाऊन पेमेंट दिलं तर तुमचा सातबारा, खरेदी खत हे सगळं काही इथं होणार आहे. मी एकच बोलणार तुम्हाला की वेळ न घालवता तुम्हाला नंबरवरती दिसत आहे तर त्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करायचे. काय मेसेज करायचे? पाच लाख वाले प्लॉट, हे लक्षामध्ये ठेवा. अक्षर जो आहे पाच लाखाचा अक्षर आहे तो तुम्हाला इकडं टाईप करायचं आहे व्हॉट्सअपवरती. हे जे वरती तुम्हाला नंबर दिसत आहे तिथं, आणि डायरेक्टली मेसेज करून टाकायचं. समोरून तुम्हाला कॉल येणार आहे, डायरेक्टली ऑफिसला जायचं आणि हे प्लॉट नुसतं बघायला नाही यायचं, बघून फायदा नाही झालेला आहे. मला असं वाटतं की गेल्या पाच वर्षापासून काही लोक प्लॉट सर्च करतात. मला असं वाटतं अजून की ते लोक नाहीच घेणार का वा आयुष्यामध्ये प्लॉट खरेदी करू शकत नाही, कारण की ते लोक नुसतं सर्च सर्च सर्चिंगमध्येच आहे आणि खरं काय आहे खोटं काय आहे त्याच्यात नादाला लागलेले. तर तसं करू नका, एवढा वेळ चाललेला आहे. बघा बरेचसे प्लॉट आले, बरेचसे प्लॉट गेले आपले इकडेचे, बरोबर ना? बरोबर ना? बरेचसे प्लॉट आले, बरेचसे प्लॉट गेले. अहो आपण काय केलं, जे पाच वर्षापासून जे लोक सर्च करत बसले, खरं काय आहे खोटं काय आहे, ॲग्री नॉन ॲग्रिकल्चर जागा ना पाहिजे, एन ए प्लॉट पाहिजे. अरे नुसतं एन ए एन ए बोलून जमणार का? तुम्ही सांगा ना मला, एन ए एन ए बोलून जमणार का? एवढं सांगा मला. एन एचा जो प्लॉट असतो तर तो कुठला असतो, काय रेट असतो, त्याच्याबद्दल पण माहीत नाही का तुम्हाला? अहो एन ए जे आहे सतरा लाखाचा, अठरा लाखाचा, वीस लाखाचा, आणि तो एन एचा प्लॉट एक साधा सामान्य माणूस घेऊ शकतो का? नाहीच घेऊ शकतो, कारण की आवाक्याच्या बाहेर असतो तो आणि एक गुंठा नसतो तो, कमीत कमी पावणे दोन गुंठे घ्यायला लागतं. आणि ते पावणे दोन गुंठे कितीला बसतात सांगा मला हिशोब करून. वीस लाख रुपये गुंठा आहे तर पावणे दोन गुंठ्याचे भाव काय झाले? अहो चाळीस लाख रुपये आहे का आपल्याकडे नुसतं प्लॉट इन्व्हेस्ट करायला? अहो इथं तुम्हाला काय करायचं आहे, इकडं फक्त अडीच लाख रुपये डाऊन पेमेंट करायचे आणि टोटल जे असणार आहे पाच लाख रुपयाच्या वरती एक रुपया द्यायची गरज नाही आहे. E M I E M I जो असणार आहे ते तुम्हाला विचार करूनच दिलं जाणार आहे. अहो आता मी नाही बो-, बोलत बसणार ई एम आयबद्दल, तुम्ही यायचं ऑफिसमध्ये यायचं, ई एम आयबद्दल बोलायचं, सगळं विचारायचं त्यांना की किती तुमचा काय बजेट असतो. अहो आयुष्यामध्ये एक तर गुंठा घ्यायला पाहिजे का नको, ती पण संधी घालवायची का सांगा तुम्ही. आता किती दिवस हा व्हिडिओ जो आहे ना आपले बघा सणसवाडीला चालू होते, त्या दादांचा कॉल आला होता त्यावेळेस मी त्यांना ओळखलं की त्यावेळेस त्यांनी सणसवाडीच्या वेळेस पण त्यांनी केलं होतं. एक एक लाख ऐंशीचा प्लॉटचा रेट होता सणसवाडीचा त्या पाच वर्षाच्या पूर्वी, बरोबर ना. आणि त्यांनी आत्ता पण कॉल केलं की प्लॉट आहे का. मी म्हणलं की तुम्ही तुम्ही घेतलं नाही अजूनपर्यंत. ते म्हटलं नाही लयच महाग आहे यार, काय पण बोलतात. मी म्हटलं एक लाख ऐंशी हजारांनी तुम्हाला सणसवाडीला भेटत होते, त्यावेळेस का घेतलं नाही तुम्ही? ते म्हटले की नाही ते रेट जास्त होतं. मी म्हटलं आत्ता पण जास्तच वाटणार तुम्हाला. आता जे एक लाख ऐंशीवाले होते ना सणसवाडीचे, ते सात लाख रुपयांनी झालेले, सात लाख रुपयांनी झालेले. आता विचार करा पाच वर्षामध्ये एवढा डिफरंट वाढू राहिलं तर तो माणूस तर एकदम चक आश्चर्यचकितच झालं. मी म्हटलं तुम्ही असंच असंच फिरत बसणार, पुढं पण खरेदी नाही करणार. पण मला असं वाटतं की दादा आता तरी तुम्ही जे सर्च करतात ना ते सोडून टाका या आता. आणि त्यांना पण हा व्हिडिओ गेलेला आहे, त्यांना पण मी विनंती करतो की आत्ता जे आहे ना कमीत कमी रेटमध्ये आहे. अहो वाघोलीपासून शिक्रापूर आहे, कासारी फाटा आहे, कासारी फाट्यापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर हे पाठीमागं जे दिसतात ना तुम्हाला एकदम मस्तपैकी झकासपैकी जे प्लॉट, तेच प्लॉट एकदम अर्जंट विकायचे. एकदम अर्जंट म्हणजे अहो अर्जंट कोणाला नाही आहे, फक्त मी एवढंच बोलणार आहे की हे प्लॉट जे आहे ना खूप भारी लोकेशनला आहे, जबरदस्त चांगले लोकेशन लाभलेले आहे आणि नेचर सिटी आहे, खूप भारी नंबर तुम्हाला दिसत आहे. तर तुम्ही डायरेक्टली ह्यांना संपर्क करा आणि या तुम्ही. हे समोर तुम्हाला Kondapuri M I D C, Nagar road, Ranjangaon हे सगळं काही तुम्हाला दिसत आहे. तर आलेली संधी सोडणं एकदम चुकीचं आहे ना, बरोबर ना. चला भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनलवरती. मी कासिम शेख, जे बघत होते तेच प्लॉटिंगचे आणि रो हाऊसवाले channel Pune property views. Subscribe नाही केला असाल तर प्लीज सबस्क्राईबचा बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघत चला.